आता बघा, परिमिती काढत असताना सुरुवातीला आपण भाग वन मध्ये पाहिलेले आहे क्षेत्रफळ काढत असताना, तर कशा पद्धतीने काटकोन त्रिकोण दिला असता, पाया दिली असता, उंची दिली असता आपण क्षेत्रफळ कसे काढले. तर आता आपण परिमिती काढणार आहोत या, या टॉपिक मध्ये. तर बघा, एका काटकोन त्रिकोणाचा पाया बारा सेंटीमीटर असून त्याची उंची सोळा, सोळा सेमी आहे, तर सेंटीमीटर आहे, तर त्या काटकोन त्रिकोणाची परिमिती काढायला सांगितलेली आहे. परिमिती म्हणजे काय, तिन्ही बाजूची बेरीज. तर बघा, काटकोन त्रिकोण काढून घेऊया आपण. तर बघा, उंची किती दिलेली आहे आपल्याला, उंची बारा सेंटीमीटर दिलेली आहे आपल्याला, आणि पाया किती दिलेला आहे, सोळा सेंटीमीटर पाया. तर मग आता ह्या दोन्ही संख्येला कितीने भाग जातो, सॉरी पाया किती दिलेला आहे, बारा सेंटीमीटर दिलेला आहे आणि उंची किती दिलेली आहे, सोळा सेंटीमीटर दिलेली आहे. तर बघा, चारी चौक सोळा, चार त्रिकोण बारा. तर मग परिमिती काढत असताना, क्षेत्रफळ काढत असताना, परीघ काढत असताना आपण कसं गृहीत धरलेलं आहे, तीनास चारास पाचास. तर बघा मग आता तीन आले, चार आले, मग पाच राहिले, तर मग चार गुणिले पाच करायचं, कर्ण काय येईल आपला, चार पंचे वीस, म्हणजे कर्ण किती असेल आपला वीस, म्हणजे उंची किती सोळा, सोळा दिलेली आहे, तर पाया बारा दिलेला आहे. तर मग या दोन्ही संख्येला कितीने भाग गेला, अगदी सोप्या पद्धतीने, ते कितीच्या पाड्यामध्ये येतं, चारच्या पाड्यामध्ये चार चौक सोळा, चार त्रिकोण बारा, म्हणजे चार आले तीन आले, आणि तर कर्ण काढत असताना मग चार तीन आणि मग राहिले काय पाच राहिला. तर आपण पाच चार गुणिले पाच केले, चार पंचे वीस, म्हणजे आपल्याला कर्ण भेटला. म्हणजे परिमिती काढत असताना तिन्ही बाजूची बेरीज म्हणजे परिमिती. तर बघा मग सोळा प्लस बारा प्लस वीस, तर किती येईल आपलं उत्तर बघा आठ. तिन्ही कोणाची मापाची बेरीज मग सोळा बारा प्लस वीस किती येईल, अठ्ठेचाळीस सेंटीमीटर. म्हणजे आपला कर्ण किती आलेला आहे, अठ्ठेचाळीस, सॉरी परिमिती किती आलेली आहे आपल्याला त्रिकोणाच्या तिन्ही कोणाच्या मापाची बेरीज किती आलेली आहे, अठ्ठेचाळीस सेंटीमीटर. म्हणजे आपल्या परिमिती ही अठ्ठेचाळीस सेंटीमीटर आली. म्हणजे असा क्वेश्चन आला असता एका काटकोन त्रिकोणाची बारा सेमी पाया किती बारा सेमी आणि उंची सोळा सेमी असतं, का काटकोन त्रिकोणाची परिमिती किती येईल, अठ्ठेचाळीस सेमी येईल. तर आता क्वेश्चन दुसऱ्यामध्ये काय दिलेलं आहे आपल्याला, एका काटकोन त्रिकोणाचा पाया किती एकवीस सेमी दिलेला असून असून त्याची उंची किती दिलेली? अठ्ठेचाळीस सेंटीमीटर दिलेली आहे. तर त्या काटकोन त्रिकोणाची परिमिती काढायला सांगितलेली आहे. तर आपण सुरुवातीला पहिला क्वेश्चन कसा पाहिला तसंच पाहायचा, सेम क्वेश्चन. तर बघा पाया किती दिलेला आहे? एकवीस सेंटीमीटर आणि उंची किती दिलेली आहे? अठ्ठावीस सेंटीमीटर, अठ्ठावीस सेंटीमीटर. तर बघा मग याला कितीने भाग जातो? सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस. तर मग आपल्याला कर्ण, आपला कर्ण काय येईल? म्हणजे तीनास चारास पाचास. तर मग आता किती? तीन झाले, चार झाले, आता पाच, पाचवी संख्या आहे. म्हणजे पाचवा कर, पाचच्या ठिकाणची संख्या काढायला सांगितलेली आहे. मग सात, सात पाच, साता पाचा पस्तीस, म्हणजे किती येईल आपला कर्ण? पस्तीस. मग परिमिती काढत असताना तिन्ही त्रिकोणाच्या तिन्ही कोणाच्या मापाची बेरीज म्हणजे परिमिती. तर बघा मग अठ्ठावीस, एकवीस आणि पस्तीस, तर किती? आठ आणि एक नऊ, नऊ पाच चौदा, हातचा आला एक, तीन चार पाच सहा सात आठ, किती? चौऱ्याऐंशी सेंटीमीटर. चौऱ्याऐंशी सेंटीमीटर हे काय असेल आपली परिमिती असेल. एका काट त्या काटकोन त्रिकोणाची परिमिती काय असेल? चौऱ्याऐंशी सेंटीमीटर त्या काटकोन त्रिकोणाची परिमिती असेल. तर जर असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील परिमितीविषयी, क्षेत्रफळाविषयी, वर्तुळाविषयी, बेसिक पासून ट्रिक पर्यंत, तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून पूर्ण व्हिडिओ पाहू शकता. अश-, कशाही, कशाही पद्धतीचा परीक्षेला क्वेश्चन आला तर तुम्ही आन्सर कसं सॉल्व करायचं हे पूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये घेतलेले. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर पूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये जाऊन पाहू शकता. क-, त्रिकोणाविषयी, काटकोनाविषयी, स-, पूर्ण स्पर्धा परीक्षेविषयी जे क्वेश्चन घेतलेले आहेत. तर चला आपण क्वेश्चन चेंज करून घेऊया. हे आपल्याला तर तिसऱ्या क्वेश्चनमध्ये काय सांगितलेलं आहे का काटकोन त्रिकोणाचा पाया सहा सेंटीमीटर आहे तर त्याची उंची आठ सेंटीमीटर आहे, तर त्या काटकोन त्रिकोणाची परिमिती काढायला सांगितलेली आहे आपल्याला. तर परिमिती काढत असताना सुरुवातीला त्रिकोण ग-, काढून घ्यायचा. काय दिलेलं आहे? उंची किती दिलेली आहे? आठ सेंटीमीटर दिलेली आहे, आठ सेंटीमीटर. पाया किती दिलेला आहे? सहा सेंटीमीटर दिलेला आहे पाया. तर आपल्याला कर्ण हे काढायचं आहे. तर बघा बेत्रिक सहा, बेचोक आठ. म्हणजे ह्या दोन दोन्ही संख्या म्हणजे उंचीन पाया कोणत्या पाड्यामध्ये किंवा किती कितीने भाग जातो हे. तर मग आपण परिमिती काढत असताना सुरुवातीला बेसिक मधून वर्तुळामध्ये पाहिलेलं आहे बघा, तीनास चारास पाचास. तर मग चार आले, तीन आले, आता पाच का पाचास म्हणजे बे पंचे दहा. तर मग आपला काय येईल, कर्ण किती आलेला आहे दहा. तर मग आठ प्लस सहा प्लस दहा म्हणजे परिमिती काढत असताना तिन्ही कोणाच्या मापाची बेरीज म्हणजे त्याची परिमिती होय. तर बघा मग दहा आणि सहा सोळा झाले, सोळा आणि आठ किती झाले, चोवीस झाले सेंटीमीटर. म्हणजे त्या काटकोन त्रिकोणाची परिमिती किती असेल, चोवीस सेंटीमीटर ही त्या काटकोन त्रिकोणाची परिमिती असेल.